बदलापूरचा ऐतिहासिक असा स्टेशनपाडा येथील बदलापूरचा राजा म्हणून ओळखला जाणारा माघी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात मंगळवारी दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. हे मंडळाचे छप्पन्नावे वर्ष असून आजची पूजा मंडळाचे अध्यक्ष सचिन जाधव यांचे आईवडील मनोहर आणि लता जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. यावर्षी गणेशोत्सव अर्थातच गणेश जयंतीला मंगळवारी अंगारकी योग जुळून आल्याने द गणेश दर्शनासाठी गणेश भक्तांच्या प्रचंड रांगा लागल्या होत्या. मंदिर परिसरात अनेक दुकाने सजलेली दिसली. आतापर्यंत या गणेशोत्सवास धर्मवीर आनंद दिघे, साबीरभाई शेख, जगन्नाथ पाटील, प्रकाश परांजपे, गणेश नाईक, प्रमोद नवलकर, दत्ताजी साळवी, एकनाथ शिंदे, किसन कथोरे, डॉक्टर बालाजी किणीकर, महेंद्र थोरवे, प्रकाश पाटील, बबन पाटील आदी दिग्गजांनी दर्शन घेऊन गेलेले आहेत.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या बदलापूर नगरीमध्ये आज गणरायाचं आगमन झालेलं आहे. मोठ्या थाटामाटामध्ये आणि भावपूर्ण वातावरणामध्ये गणरायाची प्रतिष्ठापना झालेली आहे. मी सर्व भाविकांना आवाहन करतो की तुम्ही दर्शनाचा लाभ घेऊन उपकृत व्हा. आज तुम्ही बघतच आहात की मंगळवार असल्यामुळे आपल्या इथे भाविकांची प्रचंड गर्दी आणि उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.
आमच्या माघी गणेश उत्सव मंडळाची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर साली झाली. आमचे जे काही पूर्वज होते त्यांनी ही स्थापना केली आणि सुरुवातीला हा उत्सव पाच दिवसाचा होता आणि या उत्सवादरम्यान दरवर्षी धर्मवीर आनंद दिघे साहेब या ठिकाणी आवर्जून दर्शनाला यायचे आणि पंचवीसव्या वर्षी आमचे प- प्रथम नगराध्यक्ष मनोहर आंबवणे यांच्या मार्गदर्शनाखाली या उत्सवाचं रूपांतर जत्रेमध्ये झालं आणि प्रथमच जत्रा या ठिकाणी आयोजित केली गेली आणि त्याला प्रतिसाद एवढा उत्स्फूर्त मिळाला. आणि या गण गणरायाचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा नारळाच्या नवसाला पावणारा गणपती आहे आणि पूर्ण या पंचक्रोशीत ठाणे, रायगड, नाशिक, या मुंबई या ठिकाणून सर्व भाविक रोज लाखोच्या संख्येत या गणेश उत्सवामध्ये सहभागी होतात यात्रेमध्ये. आणि विशेषतः म्हणजे कुठलीही गडबड गोंधळ न होता गेली छप्पन्न वर्ष, आता हे आमचं या वर्षी छप्पन्न वर्ष आहे, लवकरच आम्ही अमृत महोत्सवाकडे प्रदान करू. आणि गेल्या नुकताच पन्नासाव्या वर्षी आमचा या ठिकाणी सुवर्ण महोत्सव साजरा झाला आणि सर्व देशामध्ये रामाचं वातावरण असल्यामुळे अ, राम मंदिराचा देखावा या ठिकाणी आणि राम रामाच्या प्रभू रामांच्या सारखी मूर्त या ठिकाणी आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नागरिकांचा, भक्तांचा सर्व त्या ठिकाणी उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
अद्यापपर्यंत आपण आपला भारत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, Badlapur.